ज्या प्रपंचात आम्ही तल्लीन आहोत, तुकोबाराय सांगतात तो प्रपंच दुःखमूळ आहे, दुःख देणारा आहे. म्हणून तर या पुढे जाऊन तुकोबारायांनी सांगितलं, संसाराच्या नावे घालून या शून्य, म्हणजे आम्ही प्रपंचाला मुठमाती दिली. मग तीर्थक्षेत्र आज लेण्याद्रीमधून महाराज आमच्या मनामध्ये सुद्धा एक प्रश्न असा निर्माण होतो की तुम्ही म्हणताय प्रपंच दुःखमूळ आहे, तुम्ही म्हणताय प्रपंच दुःख देणारा आहे, पण जेव्हा जेव्हा आम्ही संत चरित्राचा अभ्यास करतो त्यावेळेस आम्हा साधकांना असं वाटतं की तुमच्याच आधी संतांनी या मृत्यूलोकात तो प्रपंच केलेला आहे, मग तुमचं हे बोलणं इथं उपरोधिक होत नाही का? लक्षात घ्या महाराज, तुकोबाराला उत्तर देताना शास्त्राचा आधार घेतात, कारण अध्यात्मशास्त्रा आधारे या मृत्यूलोकात प्रपंचाचेही दोन प्रकार पडतात. प्रपंचाच्या मुळी असे दोन अंग, एक सकाम दुजा निष्काम. प्रपंचाचेही दोन प्रकार आहेत, एक म्हणजे सकाम प्रपंच आणि दुसरा म्हणजे निष्काम प्रपंच. सकाम प्रपंच या शब्दाचा अर्थ आहे स्वतःच्या स्वार्थासाठी केलेलं कर्म किंवा केलेला प्रपंच, आणि निष्काम प्रपंच या शब्दाचा अर्थ आहे स्वतःच्या स्वार्थाविरहित केलेलं कर्म किंवा केलेला प्रपंच. आपला प्रपंच, आपला पप्या, आपली गुड्डी आणि आपल्या बायकोच्या पुढं जात नाही. म्हणून 10 किलो गहू आणि 15 किलो तांदूळ रेशन कार्ड सोडून आपलं नाव कुठंच आढळत नाही. पण संतांनी केला, महापुरुषांनी केला, तो जगाचा प्रपंच होता, म्हणून त्यांची नावं इतिहासात आहे. अहो प्रपंच केला दामाजी सेठनं, म्हणून तर नामदेवरायांसारखा पुत्र घडवला. प्रपंच केला माझ्या खऱ्या अर्थानं विठ्ठलपंताने रुक्मिणी मातेनं, म्हणून ताई वेदांचा ज्ञाता असणारे ज्ञानोबाराय घडले मायबाप. अहो प्रपंच केला माझी कनकाई माऊल्याने बोल्लोबांनी, म्हणून तर पाचवा वेद निर्माण करणारे तुकोबाराय घडले मायबाप. आणि प्रपंच केला मासाहेब जिजाऊ आणि शहाजी राजांनी, म्हणून तर लोककल्याणकारी स्वराज्य निर्माण करणारे शिवराय घडले मायबाप. अहो या महामातांनी, या महामातांनी, या महापुरुषांनी आपली लेकरं अशी घडवली ज्या लेकरांनी समाज घडवलाय. महिला मंडळ आपली लेकरं, आपली लेकरं. आता लेकरांचं काय घेऊन बसले सर? आईच दर रविवारी ब्युटी पार्लरला ये, काय गुड्डी कोण अपेक्षा करता? बरं आपल्यालाही बोलून काय करायचे दादा?
डौरली केळ कैसे लागे, डौरली केळ कैसे लागे,
कैसे लागे, कैसे लागे,
बीज पेरोनिया तेची घ्यावे फळ,
बीज पेरुनिया तेची टातो
बीज पेरोनिया तेची घ्यावे फळ,
बीज पेरुनिया तेची देत फळ.
डौरली केळ कैसे लागे, डौरली केळ कैसे लागे,
हे डौरलीचा खेळ कैसा लागे, हो केळ कैसा लागे.
एकदा जोरदार करून टाळ्या झाल्या पाहिजेत महाराज. आणि ही खरी संप्रदायाची श्रीमंती आहे. लक्षात घ्या महाराज, जसं बीज आहे तसं फळ ठरलेलं, तसं फळ ठरलेलं.
शुद्ध बीजा पोटी, शुद्ध बीजा पोटी, शुद्ध बीजा पोटी, पोटी, शुद्ध बीजा पोटी.
शुद्ध बीजा पोटी,
पोटी शुद्ध बीजा पोटी,
शुद्ध बीजा पोटी, शुद्ध
शुद्ध बीजा
पोटी,
पोटी, शुद्ध बीजा पोटी.
शुद्ध बीजा पोटी.
फळ रसाळ गोमटी, फळ रसाळ गोमटी,
फळ रसाळ गोमटी,
फळ रसाळ गोमटी, गोमटी. मुखी अमृताचे, मुखी अमृताचे वाणी, मुखी अमृताचे वाणी हो, मुखी अमृताचे वाणी,
मुखी अमृताची वाणी, मुखी अमृताची वाणी, मुखी अमृताची वाणी, मुखी अमृताची वाणी.
अमृताची वाणी वाणी.
लक्षात घ्या महाराज, जसं खऱ्या अर्थानं, कारण मासाहेबांनी प्रपंच केला, आपल्या लेकराला तसं घडवलं, म्हणून तर शिवबा छत्रपती झाले. पण महिला मंडळ आपली लेकरं, आता लेकरांचं काय घेऊन बसले दादा. पुन्हा सांगतो, सध्या आई ब्युटी पार्लरला असेल तर मुलगी जय हरी म्हणेल का? बरं आपल्यालाही बोलून काय करायचं, बरं राग येतो तिला, पण तरी खऱ्या अर्थानं ॲब्रो करते. ॲब्रो हे ॲब्रो काहून करीत असावं? हे घरात घुसताना दरवाजाच्या फटीत अडकत्यात का माहेरा जाताना इष्टीच्या दरवाजात गुतत्यात? पण आईच रविवारी जर पार्लरला असेल तर गुड्डी कुंज हरीच्या पेक्षा काय करता? बरं एखाद ताई म्हटली बा महाराज व्यासपीठावर असं का बोलले, घ्या पुरावा. हे तर वडील जे जे करती तया नाम धर्म ठेविती. आज आमचा मुलगा जर आम्हाला उलटं बोलत असेल ना, तर माझ्या बहिणींना लक्षात घ्या का तरी त्यानंही त्याच्या आजोबांना तुम्ही उलटं बोलताना नक्कीच ऐकलं असेल. जाऊ द्या, खऱ्या अर्थानं मी तुमच्या भावासारखा आहे. भाऊ म्हणून 10 मिनिटासाठी विषयांतर करतो. कानाचे पडदे उघडे ठेवून ऐकावं ही मात्र अपेक्षा आहे. कारण वैदिक काळापासूनचा जर आपण अभ्यास केला तर वैदिक काळापासून विश्वाचं सार सामावलेला आई हा शब्द जन्मदातीला लागू पडायचा. आता काळ बदलला. आईची मम्मी, मम्मीचा मम्मा आणि मम्माचा मॉम कधी झाला आमचं आम्हालाच कळलं नाही. आज टॉप जीनच्या काळात आईचा पदर हरवलाय म्हणून तर गदर झालाय आणि नवीन पिढीत बदल झालाय. अहो, मुलांवरती पहिलं गर्भसंस्कार हे आईच्या उदरात होतं. कुरुक्षेत्रात कसं घुसायचं आणि चक्रव्यूह कसा भेदायचा हे अभिमन्यू आईच्या गर्भात शिकला. झोप लागली जन्मदातीला, अभिमन्यू संपला. आताची आमची अवस्था काय आहे? मासाहेब जिजाऊंच्या गर्भात जेव्हा शिवबाराजे आकार घेत होते तेव्हा मासाहेब काय करायचे हो? माझं पोरगं गोरपान जन्माला यावं म्हणून काजू बदाम उघडून पित नव्हत्या. ज्ञानाचं बाळकडू आपल्या राजांना पाजत होत्या, कुळाचा अभिमान बनवत होत्या. जाऊ द्या महिला वर्ग, मी तुमच्या भावासारखा आहे आणि भाऊ म्हणून तुम्हाला या मातीमध्ये प्रश्न विचारतो. ज्या ठिकाणी खऱ्या अर्थाने शुभांचा जन्म आहे अशा पुण्य पावन भूमीत तुम्हालाही असं वाटत नाही का की आपल्याही पोटी उद्याचे शिवराय जन्माला यायला हवेत, आपल्याही पोटी उद्याचे विवेकानंद जन्माला यायला हवेत, आपल्याही पोटी उद्याचे महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला यायला हवेत, आपल्याही पोटी उद्याची रमाई, जिजाऊ, सावित्री जन्माला यायला हवी, आपल्याही पोटी उद्याची सीता आणि मीरा जन्माला यायला हवी? तुम्ही तर गप्पच झाले भाऊ. फॅरन लवलीचा जमाना आलाय महाराज. आता आम्हाला वाटतं आमची मुलगी विश्वसुंदरी म्हणून घडावी. एवढा सुंदर नामयज्ञ सोहळा चालू आहे. आणि आता जर पाहिलं तर खऱ्या अर्थानं इकडल्या पुढच्या पट्ट्यामध्ये आता एका बॉलिवूडच्या चित्रपटाचंही गेल्या 8 दिवसापासून शूटिंग सुरू आहे. आणि तिथं आलेल्या बॉलिवूडच्या अभिनेत्रींना बातमी कळाली, एवढा सुंदर सोहळा या ठिकाणी चालू आहे, मग आज संध्याकाळी 8:30 वाजता भेट द्यायला आपण जाऊ. आणि एवढीच बातमी आजूबाजूच्या 10 वस्त्यांवरती फिरली की आज बॉलिवूडच्या अभिनेत्री या ठिकाणी येणार आहे. मला सांगा, आजूबाजूच्या 10 गावात एक तरी माणूस तिकडं सापडेल का? सगळे कुठं असतील? आता जर पाऊस असला तरी सगळे कुठं असतील? सायकल नाही मिळालं तर मोटरसायकल, मोटरसायकल नाही मिळालं तर पिकअप, पिकअप नाही मिळतं जेसीबीच्या फणीवर. पण सगळे कुठं? सगळे कुठं? पण इथं एकच विचार करा महिला वर्ग, मी तुमच्या भावासारखा आहे. ज्यावेळी याच अभिनेत्री समोरून येत असेल ना, कोणीतरी शिट्ट्या वाजवत असेल, कोणी काहीतरी गलिच्छ कमेंट पास करत असेल आणि कुणातरी विक्षिप्त वासनांध नजर त्यांच्या शरीरावर फिरत असेल, मग आम्हाला वाटतं आमच्या मुलींकडे समाजानं त्या नजरेनं पाहावं. आपल्या मुलीला कधीही विश्वसुंदरी बनवण्याचा अट्टाहास करू नका. अरे बनवायचंच असेल तर आपल्या मुलीला संस्कार सुंदरी बनवा मायबाप, संस्कार सुंदरी बनवा. कारण खऱ्या अर्थानं हे जग जिच्या पाया पडतं तिला सीता म्हटलं जातं, मीरा म्हटलं जातं, मा साहेब जिजाऊ म्हटलं जातं. तिला अभिनेत्रीच्या नावानं कुणीच ओळखत नाही हो. मग एखाद ताई असंही म्हणेल, महाराज तुम्ही जर असं म्हणताय मग रूपाच्या सौंदर्यतेला काहीच महत्त्व नाही का? असंही मला म्हणायचं नाही. सोपं करून सांगतो. आता या मागच्या लॉकडाऊनमध्ये पप्प्यानं 3 वेळा पोलीस स्टेशन केलं, पण गोरीपान बायको घरी आणली.
पप्प्यानं बायको गोरीपान केली, पण जर त्या स्वभाव चांगला नसेल तर ती ज्या घरात जाईल त्या घराचा स्वर्ग होईल का नरक? महिला मंडळ, स्वर्ग होईल का नरक? नरक. आणि भले एखादी रंगानं सावळी मुलगी असू द्या, पण स्वभावानं जर अत्यंत चांगली असेल तर ती ज्या घरात जाईल त्या घराचा स्वर्ग होईल का नरक? स्वर्ग. कारण गुणांची सौंदर्यता ही काळानुसार वाढणारी आहे आणि रूपाची सौंदर्यता काळानुसार कमी होणारी आहे. मग आम्ही कोणत्या सौंदर्यतेला महत्त्व देतो? माझ्या बहिणींनो, याचा नक्की विचार करायला हवा. म्हणूनच आजपासून या सप्ताहाच्या निमित्तानं तरी आजपासून मी दिसते कशी, मी दिसते कशी यापेक्षा मी वागते कशी, आल्या गेल्या पाहुण्यांचा आदरातिथ्य करते कशी आणि आपल्या घरात आपल्या सासुसासऱ्यांसोबत राहते कशी, याला तुम्ही आता प्राधान्य देणं काळाची गरज आहे. अहो, आम्ही किती मोठ्या घरात राहतो आणि किती स्क्वेअर फूटच्या बंगल्यात राहतो, माझ्या बहिणींना आजपासून या गोष्टीला किंचितही किंमत देऊ नका. पण आम्ही आमच्या घरात आमच्या सासुसासऱ्यांसकट किती जणांच्या हृदयात आहोत याला सगळ्यात मोठी किंमत आहे. आणि एवढे एकच वाक्य जरी तुम्ही आजच्या कीर्तनातून घेऊन गेलात, तुमचं मला माहीत नाही, भगवंताच्या दरबारातली आजची सेवा यशस्वी असेल मायबाप, यशस्वी असेल.